आगामी काळात जिल्ह्यातील सत्तास्थाने काबीज करण्यासोबत विकास कामांचा वेग वाढवायचा आहे. त्यामुळे नेवासा तालुक्यावर विकास कामांबाबत कोणताही अन्याय होणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्री राम शिंदे यांनी दिली आहे.
अहमदनगर जिल्ह्याचे मनसे अध्यक्ष दिलीप मोटे यांच्यासह कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. 2.5 वर्षापासून जनतेमध्ये कुतूहलाचा विषय होता की आमदार बाळासाहेब मुरकुटे हे भारतीय जनता पार्टीकडून आमदार तर त्यांच्या पत्नी काँग्रेस पार्टीकडून विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहेत. तर त्यांनी अखेर अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे आणि भानुदास बेरड यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना आमदार शिवाजी कर्डिले यांनी गडाख कुटुंबावरही फटाकेबाजीची झोड उठवली. कर्डिले बोलताना म्हणाले की आशाताई काँग्रेस पक्षाकडून आपल्या विरोधामध्ये उभा राहतात की काय, पण त्यांनी मनाचा मोठेपणा ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. पण आमच्या शंकर गडाखांचं काय होईल हा प्रश्न माझ्या पुढे राहिला. विरोधकांच्या हातात 50 वर्ष सत्ता होती, विकास कामे काय केली असा सवाल त्यांनी उपस्थित केला. माजी खासदार तुकाराम गडाख यांची दुकानं कधी बंद तर कधी चालू असतात, त्याचं गणित कळालंच नाही अशी टीका कर्डिले यांनी यावेळी केली. गडाखांना लग्न दहावे करण्याची सवय मी लावली. मेळाव्याची गर्दी पाहून दोन्ही गडाखांना झोप येणार नाही, लवकरच ते भाजपात येतील आणि पालकमंत्री राम शिंदे त्यांचा नक्की विचार करतील असंही कर्डिले यावेळी म्हणाले.
ज्या वेळेला कदाचित उद्या जर कदाचित नेवाशा तालुक्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये जर मेळावा आयोजित केला तर एखाद्या वेळेला गडाख कुटुंब सुद्धा प्रवेश करतील का काय अशी मनामध्ये त्या ठिकाणी माझी एक शंका निर्माण होण्याचं काम झालं. त्याचं कारण असं आपल्याला सांगतो का एवढं ज्या वेळेला त्याच्यामध्ये प्रवेश ज्या वेळेला पाहिल्यानंतर आणि एवढी गर्दी ज्या वेळेला त्याच्यामध्ये त्या ठिकाणी दिसली त्यावेळेला मात्र आमच्या दोन्ही गडाख बंधूला मला असं वाटतं आज रात्री कदाचित झोपच येणार नाही अशी मला मनामध्ये त्या ठिकाणी एक निश्चितपणे त्या शंका निर्माण होण्याचं काम झालं. तीच काम आता आपल्याला उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका येतील त्यावेळेला मात्र आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची बहुमताने सत्ता देण्याचं काम.
प्रतिनिधी किरण भाकड, NTV news, Nevasa.